आपण सध्या पाहत आहोत नारायणगाव परिसरात मीना नदीला आलेल्या पुराचं हे दृश्य आहे. पाण्याचा प्रवाह प्रचंड वेगानं वाढलेला आहे. हा सर्व भाग धोकादायक बनलेला आहे, म्हणून नागरिकांनी पुलावरून जाण्याचा किंवा नदीकाठी जाण्याचा अजिबात प्रयत्न करू नये. गावकऱ्यांनी आणि तरुणांनी रील किंवा व्हिडिओ काढण्यासाठी नदीपात्राच्या जवळ जाण्याचे प्रकार टाळावेत. म्हणूनच प्रशासनानं आवाहन केलंय की सतर्क रहा, सुरक्षित रहा आणि अनावश्यक धोका टाळा. आपण सध्या पाहत आहोत मीना नदीला आलेल्या पुराचं हे दृश्य. पाण्याचा प्रवाह प्रचंड वेगानं वाढलेला आहे. समोर आपल्याला दिसत आहे वारुळवाडीचे श्री भागेश्वर मंदिरच्या बाजूला असलेला मेहर पूल. थोड्या अंतरावर शालेय विद्यार्थी तसेच दोन्ही गावचे ग्रामस्थ वाहतुकीसाठी वापर करत असलेला नेवकर पूल. या दोन्ही पुलावरून आणि वाहत असताना आपण पाहत आहोत. तर पुणे नाशिक क्रमांक 50च्या जुन्या महामार्गावरील मोठा पूल सुद्धा आपण पाहत आहोत. पुलाच्या काही फूट खालून पाणी वाहत आहे. याशिवाय खालील बाजूस म्हणजे खोडद रोड जवळील पूर्वेकडे असलेले केटी वेअरची दृश्य देखील आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहेत. मुख्य संपादक अयूब शेख, नारायणगाव, जुन्नर, पुणे.